नमस्कार, मी श्रीकांत उमरीकर. आपण पाहत आहात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. भारताचे सरन्यायाधीश, न्यायव्यवस्थेमध्ये सर्वोच्च पदावर बसलेली व्यक्ती आदरणीय भूषण गवई यांच्यावरती चप्पल फेकण्याचा एक अतिशय निंदनीय असा प्रकार घडला. त्याचा तर तीव्र भाषेमध्ये निषेधच. त्या निमित्तानं जी फुकटची टिप्पणी हे सगळे पुरोगामी, आम्ही ज्यांना लिब्रांडू म्हणतो, त्यांनी सुरू केलेली ती मोठी मजेशीर आहे. सरन्यायाधीशांच्या दिशेने चप्पल फेकल्या गेली, त्यांना मारण्याचा प्रयत्न झाला, हल्ला करण्याचा प्रयत्न झाला. आता असं समजा की त्या जागी दुसरं कोणी बसलेलं आहे, तरीही ते तेवढंच निंदनीय आहे. चप्पल मारणारा कोण आहे? हिंदू आहे, मुस्लिम आहे का दलित आहे, ख्रिश्चन आहे, कोण आहे, काही फरक पडत नाही. त्या पदावर बसलेलं कोण आहे, काही फरक पडत नाही. आपण ह्या भारतीय सगळ्या संवैधानिक व्यवस्थेमध्ये ते एक अतिशय उच्च असं पद आहे, लोकशाहीचा स्वतंत्र असा स्तंभ आहे आणि त्या न्यायव्यवस्थेच्या प्रमुखपदी बसलेल्या व्यक्तीवरती अशा पद्धतीचा हल्ला करणे निंदनीय आहे. इतका सरळ साधा, ज्यांना संविधान मानायचे त्यांच्यासाठीचा विषय आहे. आता बघा की जे ज्यांच्या नावानं बोंबा मारतात, भाजप असो, मोदी असो, अमित शाह असो, संघ असो, हे कसे काय म्हणतील त्यांना संविधान मंजूर नाही, मनुस्मृती, जातीवादी, सगळे सगळे बोंबा मारतात. हे सगळे जे पुरोगामी आहेत ते आता भूषण गवई यांचा धर्म शोधून काढतायत, ज्यांनी मारलं त्याचा धर्म शोधून काढतायत आणि त्याच्याप्रमाणे ह्यांची टीका टिप्पणी चालू आहे. म्हणून म्हणले की तो थोडासा वेगळा विषय तुमच्यासमोर ठेवूया. ही इतकी बदमाश आहेत की ह्याच लोकांनी जेव्हा संतापलेल्या शिखांनी अशाच पद्धतीनं जेव्हा चप्पल मारायचा प्रयत्न केला होता तेव्हा राजदीप सरदेसाईसारखे पत्रकार काय म्हणले होते की तुम्ही त्या शिखांचा राग समजून घ्या. आणि आता ज्यांनी चप्पल मारायचा प्रयत्न केलेला आहे त्याच्या बाबतीत तुम्ही काय म्हणलेले? आमच्या आदरणीय परमेश्वराच्या संदर्भामध्ये भगवान विष्णूंच्या बाबतीमध्ये जी टिप्पणी भूषण गवईंनी केली म्हणून त्या व्यक्तीला राग आला. मी त्याचं समर्थन करत नाही, फक्त ह्या बदमाशांनी तेव्हा कसं ट्विट केलं होतं आणि आता कसं करतायत हे तुम्हाला मी फक्त सांगतो आहे. हेच राजदीप सरदेसाई शिखांनी चप्पल मारली तेव्हा काय म्हणतात, आणि हेच राजदीप सरदेसाई सनातनी हिंदूंनी एखाद्यानी त्याच्या देवदेवतेचा अपमान केला म्हणून सरन्यायाधीशावरती चप्पल उगारण्याचा जो प्रयत्न केला, मारण्याचा प्रयत्न केला, हल्ला करण्याचा प्रयत्न केला, त्याच्या बाबतीत काय म्हणतात? हे कसे दुटप्पी आहेत बघा. आम्ही तर निषेध सरधोपटपणे करतोय सगळ्यांचा, अगदी असं उलट समजा की सरन्यायाधीशपती एक मुस्लिम व्यक्ती बसलेली, मला वाटतं एम हिदायतुल्ला का कोणीतरी आपल्याकडे सरन्यायाधीशपदी बसलेले पण होते, फातिमा बी म्हणून सर्वोच्च न्यायालयामध्ये न्यायाधीशपदी पण राहिलेले आहेत. मुस्लिम कितीतरी ठिकाणी आहेत. असं समजा की एक सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशपती मुस्लिम व्यक्ती बसलेली आहे आणि त्याला कोणीतरी हिंदू व्यक्तीनं अशा पद्धतीनं बूट फेकायचा प्रयत्न केला, तरी मी त्याचा इथं आत्ताच तुम्हाला मी सांगतो, अशी जरी काही घटना घडली तरी आम्ही त्याचा कट्टर शब्दामध्ये निषेधच करू. तेव्हा तो मुसलमान आहे हा हिंदू आहे असं नाही पाहिलं जाणार. पण हे बदमाश असे आहेत की हे सोयीप्रमाणे यांची सगळी बदलाबदली चालते. अगदी आत्ताची गोष्ट आहे. पश्चिम बंगालमध्ये भाजपच्या दलित खासदाराला ज्या पद्धतीची मारहाण झाली त्याच्या बाबतीत ह्यांनी चकार शब्द काढलेला नाहीये, कारण की तो भाजपचा आहे. ते मीम एक फिरायचं ना, तुम्हारा कुत्ता टॉमी और हमारा कुत्ता कुत्ता, तसं आहे. म्हणजे काय ह्यांचं कसं झालेलं आहे माहिती का, इतके त्यांचे ते मोदी भाजप संघद्वेषानं डोळे पिवळे होऊन गेलेले आहेत किंवा सनातन हिंदूच्या विरोधामध्ये इतका द्वेष भरलेला आहे आणि त्याच्यामुळे ह्यांना किमान जे सत्य आहे ते पण स्वीकारायचं नाही. आता मी दुसरा प्रश्न विचारतो. 1956ला बाबासाहेबांनी जेव्हा बौद्ध धर्माचा स्वीकार केला आणि खरं तर बौद्ध धर्म स्वीकारून बाबासाहेबांनी आम्ही ही चौकट सनातन चौकट जी आहे ती मान्य करतो हे सूचित केलं. एक भव्य मोठा वाडा असावा, त्याचं भव्य प्रवेशद्वार असावं, त्याला चांगली भक्कम अशी बाहेरची भिंत तटबंदीसारखी शोभणारी असावी आणि आतमधल्या 2, 3, 4 भावामध्येपैकी एक कोणीतरी भाऊ भांडल्याच्या नंतर त्याला 2 खोल्या वेगळ्या काढून द्याव्यात किंवा त्याचा जो काही राग आहे तो समजून घेऊन त्याची तिचेच पत वेगळी व्यवस्था, पण बाहेरून पाहताना वाडा एकच आहे, दरवाजा एकच आहे, भक्कम तटबंदी तीच आहे. तशा पद्धतीने बाबासाहेबांनी ह्याच हिंदू सनातन परंपरेचा एक भाग असलेलं जे बौद्ध दर्शन आहे त्याचा जो धम्म आहे तो स्वीकारला. खरं तर आपल्या परंपरेमध्ये 6 दर्शनं जी सांगितली ती सनातन सांगितलीत, वैदिक दर्शनं सांगितलीत, न्याय, योग, सांख्य, वैशेषिक, पूर्वमीमांसा आणि उत्तरमीमांसा. आणि 3 दर्शनं जी अवैदिक सांगितलेली ज्याच्यामध्ये चार्वाक आहे, त्याच्यामध्ये बौद्ध आहे, त्याच्यामध्ये जैन आहे. भगवान महावीरांनी सगळ्यात पहिल्यांदा वेद नाकारले, पण तरी त्यांचं सगळ्याच्या सगळं दर्शन आणि ती सगळी परंपरा आपल्या परंपरेच्या चौकटीतच आहे. गौतम बुद्धांनी पण वेद नाकारले, पण सांख्य योग स्वीकारला, ते दर्शन स्वीकारलं. आणि चार्वाकांनी ह्या सगळ्यांना सुद्धा आपण कधीही वेगळं मानलेलं नाही. नंतरच्या काळामध्ये शंकराचार्यांनी ज्या पद्धतीनं अद्वैत तत्वज्ञान मांडलं, नंतर महानुभावांनी, बसवेश्वरांनी म्हणजे चक्रधर स्वामींनी, त्याच्यानंतर महानुभाव पंथ जो पद्धतीनं स्थापन केला किंवा लिंगायताची जी धर्माची स्थापना, पंथाची स्थापना, पंथ म्हणा धर्म म्हणा शब्दछल ठेवा बाजूला, महात्मा बसवेश्वरांनी केली. पण ह्या सगळ्याला सनातन परंपरेत मानलं गेलेलं आहे, ह्यांना काही वेगळं मानलं गेलेलं नाहीये. आता हे जे बदमाश असं म्हणतायत, ज्यांना ठरवून ठरवून सनातन विरुद्ध बौद्ध असा संघर्ष यांच्या मनातला आहे तो पेटवायचा आहे, त्यांनी ह्याचं उत्तर द्यावं की ह्यांनी स्वतः बौद्ध धर्म का नाही स्वीकारला? हे तुम्हाला जी बडबड करणारे पुरोगामी, तुम्ही त्यांना साधा प्रश्न विचारत जा, तुम्ही स्वतः बौद्ध धर्म स्वीकारला का? की ज्यांना किंवा ज्यांना फार मुस्लिमांबद्दलचा नको तेवढा जिव्हाळा आला त्यांनी ह्याचं उत्तर द्यावं, तुम्ही इस्लाम स्वीकारला का? ह्यांना माहिती आहे की तिकडे त्यांचे हाल कोणी कुत्रं खाणार नाही. ह्यांना आज ते हिंदू आहेत म्हणूनच अशा पद्धतीनं बोलता येतं, तरी ते जिवंत राहतात. तिकडे तर सरतनसे जुदा एकदम, आणि त्याला कुठलीच प्रतिष्ठा मिळत नाही. किंवा ते आत्ताच दुसरं एक उदाहरण सांगतो मी. हे सगळं मराठा आंदोलन झालं, जरांगेची सगळी ही जे उटपटांग जी सगळी ज्या पातळीवरती सगळी बडबड आणि नेतृत्वाचं सगळं हे झालं, ह्या सगळ्या मराठ्यांनी यापूर्वीच एक शिवधर्म स्थापन केलेला होता याच महाराष्ट्रामध्ये. तुम्ही साधं ह्या पुरोगामी तथाकथित कुणाला असं विचारा का तू तथाकथित सोकाळ हा जो शिवधर्म होता त्याचा स्वीकार केला का? आता त्याची वेगळी बातमी पण ऐकू येत नाही कुठं. नुसतं म्हणताना म्हणायचं क्रियेविण वाचाळता व्यर्थ आहे रामदास स्वामींनी. यांना रामदास तर वर्ज आहे, त्याच्यामुळं रामदासांची शिकवण कशी कळावी? हे कृती काहीच करत नाहीत. आज जे भूषण गवईंच्या निमित्तानं, भूषण गवईंचे फक्त विषय ना, बाकी काही देणे घेणे नाही. भूषण गवईंच्या मातोश्रीच्या संघाने दिलेल्या आमंत्रण असाच घोळ घातला, त्या मातोश्री वेगवेगळी कारणं देऊन का होईनात गेल्या नाहीत, पण एक सत्य त्याच्यातून बाहेर आलं की त्यांना आमंत्रण मिळालेलं होतं आणि त्यांनी ते स्वीकारलेलं होतं. त्याप्रमाणे पत्रिका छापली. इतके पर आम्ही तेव्हाही फार स्वच्छ अशी भूमिका घेतली होती की मातोश्री गवईंनी सांगावं सगळ्यांच्या समोर, खुलासा करावा, या या कारणाने मी जाऊ शकत नाही. त्याप्रमाणे त्यांनी खुलासा केला, एक पत्रही पाठवलं, संघाच्या कामाला शुभेच्छा दिल्या. हे तोंडावर आपटले त्या सगळ्यामध्ये पुरोगामी. आज भूषण गवईच्या प्रकरणामध्ये हे परत त्याच पद्धतीनं तोंडावर आपटले आले. अरे तुम्ही ते सरन्यायाधीशाला एखाद्यावर हल्ला झाला म्हणून तुम्ही निषेध करा, ही चांगली गोष्ट आहे. तुम्ही त्याचं धर्म का काढला? भूषण गवई यांच्या बाबतीमध्ये ते सनातनी हिंदू आहेत का बौद्ध आहेत का जैन आहेत हे काढायचं कारणच काय होतं? त्या पदावर बसलेली व्यक्ती सर्वोच्च, विषय मिटला. पण नाही, ती चित्ती काय म्हणतात त्याला, ते आपल्या चित्तामध्ये ते वसून राहिलेलं आहे, ते मनी दिसे तसं येते. आपण ह्यांच्याच डोक्यामध्ये हे सगळं पाप आहे म्हणून ते उफाळून वरती येत आहे. ज्या पद्धतीने आता ही मांडणी केली जात आहे सगळी, अगदी हे वाटेल तशी बडबड करणार हे पुरोगामी. त्याच्यातले हे जर काही महान यांनी ज्या सगळ्यांनी त्याच्यावर आम्ही वेगळा व्हिडिओ करणार आहोत. अदानीच्या विरोधामध्ये जे काही लिहिलं त्याच्या सगळ्याच्यावरती एक बदनामीचा खटला दाखल केला आहे त्या उद्योग समूहानं, आणि यांच्या तोंडाला फेस आलाय. आता न्यायालयाची एक तारीख पडली, दुसरी तारीख आहे आता समोर लवकरच, मला वाटतं काहीतरी 16 तारीख मिळालेली आहे.
असं ह्यांचं. आज तुम्ही ज्या पद्धतीने सनातनला बदनाम, तुम्ही स्वतः सनातनी असून, ही किती आश्चर्याची गोष्ट आहे. घर का भेदी लंका ढाय असं म्हणतात तसतला प्रकार आहे ते. भूषण गवई यांच्यावरच्या हल्ल्याचा तर तीव्र निषेधच आहे, पण त्या निमित्तानं ह्या सगळ्या पुरोगाम्यांनी जी काही कोलेकुई चालवलेली आहे त्यांचा आम्ही निषेध करायची काही गरजच नाही. त्यांना लोकांनीच काय बेदखल करून टाकलेलं आहे. आता बिहारमधल्या निवडणुका आहेत, तिथे निकाल मला वाटतं काहीतरी 14 नोव्हेंबरला मतमोजणी आहे, त्या दिवशी कळेल यांना लोकांनी तरी स्वीकारले की नाही ते. इथेच थांबूया.